या त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी मी तुम्हाला एका गोष्टीनं सुरुवात करणार आहे, जी गोष्ट आमच्या शाळेमध्ये घडलेली होती. एका गाडीवरती तीन माकडं खेळत होती आणि त्यांची पिलंही खेळत होती. त्या ठिकाणी चार पाच कुत्री होती. गाडीवरती एका हुशार कुत्र्यानं दोन पाय वर ठेवले आणि पिलाने गाडीवरून खाली उडी मारली आणि आईनं झाडावरती उडी मारली. आई पिलाला घेत होती, परंतु पिलू आईच्या हाती लागलं नाही. आई झाडावरती गेली, पिलू खाली आले. पिलावरती कुत्र्याने हल्ला केला. आईने झाडावरून पाच कुत्र्यांवरती हल्ला चढवला, परंतु बिचारी आई पाच कुत्र्यांसमोर विफल ठरली. आई जखडली गेली आणि पिलूही जखडलं गेलं. आम्हाला गोष्टींमधून सांगितलं जातं, पुरामध्ये पाण्यामध्ये जेव्हा एखादी एखादं वानराची आई पिलाला घेऊन जेव्हा जात असते तेव्हा त्या पिलाला पायाखाली घेते. अशा प्रकारची म्हण, अशा प्रकारचा विचार समाजामध्ये पेरलेला आहे. परंतु निसर्ग हा आपला गुरु आहे. निसर्गामध्ये घडलेली माझ्या डोळ्यासमोरची घटना, आईनं आपल्या पिलाला वाचवण्यासाठी पाच कुत्र्यांवरती हल्ला चढवला. ही प्रेरणा एका मातेची आहे. हे धाडस फक्त आईच करू शकते. बांधवांनो, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, मौर्य साम्राज्यामध्ये जी नग्न चित्र आहेत ती नग्न चित्र नाही, ती विचारांची चित्र आहे. ती एका माऊलीचं चित्र आहे, एका पिलाचं चित्र आहे, एका बापाचं चित्र आहे, एका माऊलीनं बाळाला कसा जन्म द्यावा याचं चित्र आहे. हा विचार आहे, हा विचार आईचा आहे, हा विचार माऊलीचा आहे. आणि पहा, आम्ही एका गणपतीच्या मंदिरामध्ये खेळत होतो आमच्या अपार्टमेंटमध्ये, आणि एक आई आणि त्या अपार्टमेंटची मालकीन, डेव्हलपरची बायको आणि डेव्हलपरची मुलगी त्या ठिकाणी आली.
मुलगी म्हणाली, काय मूर्खपणा आहे हा, ही पोरं खेळतात तिथं काय खेळायची जागा आहे? तर त्यावेळेला तिच्याच आईचं वाक्य काय आलं पहा. ती आई म्हणाली, ही लहान मुलं आहेत, लहान मुलं आहेत, खेळू दे. नाही नाही, यांच्यावरती दंड लावला पाहिजे. पुन्हा ती आई सांगते, अगं ही लहान मुलं आहेत, खेळू दे. बघा, एक मुलगी तिच्या हृदयामध्ये मातृत्व नाही आणि एक आई तिच्या हृदयामध्ये मातृत्व आहे. मातृत्वाची भाषा काय असते हे माता झाल्याशिवाय कळत नाही. म्हणून ही नग्न चित्र आमच्या भारतभराच्या सर्व लेण्यांमध्ये कोरलेली आहेत. तो आहे मौर्य साम्राज्यवाद आणि मौर्य विचार. साथियो, जेव्हा आई मुलाला जन्म देते तेव्हा आईच्या मनामध्ये मातृत्व निर्माण होतं. आणि हे मातृत्व काय आहे पहा, त्या मुलाला एका प्रेमानं भरवत असते, बोलत असते. या ठिकाणी प्रेमाचा जन्म होत असतो आणि हा प्रेमाचा जन्म झाल्यानंतर त्या ती माता आपल्या मुलाला स्वातंत्र्य देते, समता देते, प्रेम देते, न्यायानं वागवते. म्हणजे जेव्हा आईच्या मनामध्ये प्रेमाची निर्मिती होते तेव्हाच त्याबरोबर स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाची निर्मिती होते. आणि या तत्वानुसारच त्या मुलाला ती वाढवते. हीच तत्व हीच तत्व ती आई त्या मुलामध्ये भरत असते. आईच्या हृदयातील ही तत्व मुलाच्या हृदयामध्ये भरत असते आणि हे हृदय आईचं आणि मुलाचं हृदय या ठिकाणी जोडलं जातं. हा विचार या ठिकाणी विचाराची निर्मिती होते. का बरं आई त्या मुलामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय भरवत असते? तर त्या मुलानं भविष्यामध्ये चांगलं बनावं, चांगलं जगावं आणि चांगल्या प्रकारे या समाजाची सेवा करावी, हा त्या माऊलीचा उद्देश असतो. विद्यार्थी समाज बांधवांनो, या ठिकाणी त्या मुलाला जगण्यासाठी सक्षम बनवलं जातं आणि हा सक्षमपणा म्हणजेच एज्युकेशन. आई मुलाला शिकवत असते.
आई ती कर्तव्य समजत असते. आणि म्हणून आमच्या या सर्व महापुरुषांच्या आया प्रशिक्षित होत्या. सत्यशोधक लेख, विदर्भातील सत्यशोधक लेखक पंढरीनाथ सीताराम पाटील असं म्हणतात की या जगामध्ये जी जी कर्तृत्ववान पुरुष जन्माला आले किंवा कर्तृत्ववान माणसं महिला जन्माला आल्या, त्यांच्या आया प्रशिक्षित होत्या, शिक्षित होत्या. आणि म्हणून या फलकावरती जे आपल्याला लाईन्स दिसत आहेत, प्रतिमा दिसत आहेत, या ठिकाणी ज्या मातेचं पूजन झालेलं आहे ती माता आणि या देशामध्ये जी जी काही संत मंडळी, भिक्खू मंडळी जे गुणी असतील त्या सर्वांची एकच लाईन आहे, जी लाईन आईची होती, जी आमच्या मातृसंस्कृतीची होती. आजही आम्ही आमच्या कुलस्वामींना पूजतो, परंतु घरातल्या महिला भगिनींना न्याय देत देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. हा विचार मौर्य क्रांती महासंघ घेऊन पुढे येत आहे. जशी आई आपल्या मुलाला जोडते, तिच्या त्या मुलामध्ये हृदयामध्ये विचार भरते, तसं जर आपल्याला माणसं जर जोडायचे असतील तर आईच्या ममतेनं आईच्या ममतेनं त्या माणसांच्या हृदयामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि प्रेम भरलं पाहिजे, तेव्हा ती माणसं आपल्याशी जोडली जातील. हा फक्त विचारच करू शकतो, अविचाराने माणसं जोडली जात नाहीत, अविचाराने माणसं तोडली जातात. आणि म्हणून मी जास्त मी जास्त बोलणार नाही. जर आपल्याला माणसं जोडायचे असतील, जर आपल्याला मुलं घडवायचे असतील, जर आपल्याला समाज घडवायचा असेल, तर आपण सध्या वर्तमानामध्ये जी काय समस्या आहेत त्या समस्या या सर्वांचं आईच्या ममतेनं, आईच्या मातृत्वानं या गोष्टींचं समाधान आपल्या मुलांचं केलं पाहिजे, आपल्या समाजाचं केलं पाहिजे, आपल्या माणसांचं केलं पाहिजे. या ठिकाणी मी मला या ठिकाणी एकच मुद्दा सांगायचा होता की आणि आपण सुद्धा आईच्या ममतेनं हा जो आजचा कार्यक्रम आहे हा आईच्या ममतेनं या ठिकाणी ऐकावा अशी मी आपणास विनंती करतो. कारण विचारच माणसाला जगवतात, विचारच माणसाला मारतात. जर तो विचार चांगला असेल तर माणसं चांगली निर्माण होतात, माणसं चांगली जीवन जगतात. विचार जर मारक असेल तर माणसं जीवन चांगलं जगू शकत नाहीत, ती संपतात, ती मरतात. धन्यवाद.